कंझरा जागेश्वर येथे संगीतमय श्रीमद भागवत कथा सप्ताहाचे आयोजन. अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूर तालुक्यातील ग्राम कंझरा श्री जागेश्वर संस्थानच्या वतीने भागवत कथेला आरंभ. चैत्रशुद्ध अष्टमी दिनांक सोळा एप्रिल ते चैत्रशुद्ध पौर्णिमा तेवीस एप्रिल भागवताचार्य हरिभक्त परायण श्री पंढरीनाथ महाराज दिगोडे यांच्या मधुर वाणीतून भाविक भक्त भागवताचा आनंद घेत आहेत. या सप्ताहामध्ये अनेक महाराजांची हरिकीर्तने हरिभक्त परायण संभाजी महाराज शिर्के, हरिभक्त परायण वेणुताई पाटील, हरिभक्त परायण सुधीर महाराज भोसले, हरिभक्त परायण संदीपलाल महाराज, हरिभक्त परायण जगन्नाथ महाराज खरात भारुड, हरिभक्त परायण माणिक महाराज पाटील, हरिभक्त परायण अक्षय महाराज राऊत इत्यादी महाराजांचे जाहीर कीर्तने व व्याख्याने संपन्न होत आहे. असेच रामनवमीला कंझरा नगरीत भव्य शोभायात्रा काढण्यात आली. तसेच दिनांक एकोणीस एप्रिल जागेश्वर महाराज पालखीचे गावातून भव्य मिरवणूक काढण्यात आली. नंतर शिवपार्वती सोहळा मोठ्या आनंदाने पार पाडण्यात आला. हरिभक्त परायण अमित महाराज कंजरकर यांनी मंत्र उपचाराने शिवपार्वती विवाह सोहळा संपन्न झाला. पंचक्रोशीतील भाविक भक्तांनी मोठी हजेरी लावली होती. गावातील संपूर्ण रस्ते यावर रांगोळ्या काढून नागरिकांनी आपल्या घरासमोर दिवे लावून पालखीचे स्वागत करण्यात आले. त्यामुळे कंझरा नगरी टाळ मृदुंगाच्या आवाजाने दुमदुमून गेली होती. विवाह सोहळ्याच्या वेळेस फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. शिवपार्वती यांचे देखावे साकारण्यात आले होते. आज जागेश्वरीची भव्य यात्रा महाउत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. दिनांक तेवीस एप्रिल रोजी भागवत ग्रंथाची गावातून मिरवणूक काढण्यात आली येईल व पंढरीनाथ महाराज दिघोडे यांच्या काल्याचे कीर्तन होईल. या भव्य मिरवणुकीत संपूर्ण सप्ताहभर बाळापूर, शेरवाडी, आरखेड, विरहित येथील भजनी मंडळ कार्यक्रमात सांगता येत आहे. तसेच यावर्षी महिलांनी संपूर्ण भागवताची जबाबदारी स्वीकारली होती. नारी शक्तीचा विजय मानावा लागेल. समस्त गावकरी मंडळी बाळापूर व कंझरा जागेश्वरी उपस्थित होते. LOKSHAHI HAKK NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, बेलवर क्लिक करून नवनवीन ताज्या अपडेट बघत राहा. धनराज सपकाळसह रुपाली लायबर, अकोला.